महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत वेतन देयक आता केवळ आधारित पेमेंट किंवा सिस्टमद्वारे केले जातील. सूत्रांनी सांगितलेल्या माहितीनुसार प्राणीजलद्वारे पेमेंट अनिवार्य करण्यासाठी राज्य सरकारने दिलेली अंतिम मुदत ही 31 डिसेंबर रोजी संपली आहे.
सूत्रांच्या माहितीनुसार राज्यांना कळवण्यात आले आहे की आता फक्त एबीपीएसद्वारे देयकं दिली जातील. कोणत्या राज्याला काही तक्रार असल्यास ती प्रत्येक प्रकरणाच्या आधारे हाताळली जाईल, असे म्हणतात. एबीपीएस 12 अंकी आधार क्रमांक कामगाराचा आर्थिक पत्ता म्हणून वापरतात. एबीपीएस सक्षम पेमेंटसाठी कामगाराचा आधार तपशील त्याच्या जॉब कार्डसह सीड केला जातो आणि आधार कामगाराच्या बँक खात्याशी जोडले जाणे आवश्यक आहे. मनरेगाअंतर्गत एबीपीएसद्वारे पेमेंट अनिवार्य करण्यासाठी गेल्या वर्षी जानेवारीमध्ये आदेश जारी करण्यात आला होता आणि सरकारने प्रथम फेब्रुवारी 1 ही अंतिम मुदत निश्चित केली होती. मात्र गेल्या वर्षभरात अनेक वेळा मुदतवाढ देण्यात आली. आधी 31 मार्च, नंतर 30 जून आणि नंतर 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ होती. ऑगस्टमध्ये ही मुदतवाढ 31 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली होती. 13 कोटी 48 हजार कामगारांसाठी आधार सीडिंग करण्यात आले आहे. यामध्ये 12 कोटी कामगारांच्या आधाराची पुष्टी झाली, तर सुमारे 12 कोटी कामगार आधार आधारित पेमेंट सिस्टममध्ये रूपांतरित झाले आहे. याचा अर्थ मनरेगाअंतर्गत सुमारे 12.5% सक्रिय कामगार अजूनही एबीपीएस सक्षम नाही. एकूण कामगारांचा विचार केला तर 1 जानेवारीच्या आकडेवारीनुसार मनरेगाअंतर्गत सुमारे 25 कोटी 39 हजार कामगार आहेत. त्यापैकी 17 कोटी कामगार एबीपीएसमध्ये सध्या आहेत. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.